तोंडावर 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 तोंडावर
येऊ द्या आलं तर.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑल टाईप चॅनलमध्ये. तर आता सध्याला बघू शकतात, सध्या काम सकाळ सकाळ काम दाखवायची गरज नाही, पण आता कालचे धुतलेले कपडे आता काढायचे.
नाही वाळल्यावर कालच काढून ठेवायचे होते.
हा, वाळले नव्हते का?
नुसतं बोलायला मला.
मला पण मला पण माझं म्हणा, मला पण माझा.
हा, हे बघू शकतात आमचे छोटे सरकार. काय पिलू, काय चाललंय तुमचं? हा हा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा म्हणतोय ना.
लाईक का आता मला तुला गुटकायचं ताबा तोंडा.
हम्म बघू शकतात आता कामाची जरा धडपड चालू आहे. काय माहिती आता काय धडपड करून काय दिवे लावायचे काय माहिती आता.
काय कुठू
काय दिवे लावायचे बा?
बस तुम्ही आता.
नाही नाही, बसू नका, इकडे या, इकडे या.
मी
थांबा थांबा, तसं नाराज होऊ नका,
आम्हाला दूर पाचला ओई मला
काम केलं तरच मला नाही ना.
नाराज होऊ नका, नाराज होऊ नका,
मम्मीच पैसे कमी झाले काम घेतलं.
मैं कुछ पीठ को मैं दे दे देखूंगा.
नाराज व्हायची गरज नाही. मला एक प्रश्न पडलाय, मी लग्न जर केलं नसतं तर काय झालं असतं? <laughs> तिकडे नाही, इकडे बघा.
काय झालं असतं?
बरं नाही,
लगेच फेकून मारेल.
मला एक सांग पोरा, तू बाळा इकडे द्या.
हम्म मी काढते, थांब तू थांब तुला.
हा, मला एक सांग पोरा, तू आता
हम्म खाल्ला
काय सांगायचं तुम्हाला?
किती वाजले दादा सकाळच्या रामपाऱ्यात?
बाबा.
हम्म काय वाज काम करायचं टाइम आहे काय?
हम्म.
आहे का?
झोपायच्या टायमावर काय काय काम करते?
म्हणजे किती काम दाखवतेस मी आहे तर? आम्ही कामावर गेलो काय आहे, परत झोपायचंच आहे ना, आहे का नाही?
आज बघा झोपते, सगळं काम ठेवून झोपते.
होय
पण नुसतं मला काम कसं झालं नाही मग सांगते तुम्हाला.
ओ नो,
होय काय?
मराठीमध्ये प्युअर.
नाही, तू इंग्लिशमध्ये सांगू शकतेस.
नाही नाही, प्युअर मराठी कसं सांगणार?
काय म्हणा का नाटकं तर लय करतेस.
कसं सांगायचं?
नो नो, चैती आहे का तुला?
काही ठेवू नका सकाळ सकाळ.
लोक खाल्ला हे करते.
चैती आहे तुला?
तुम्हाला आहे ना?
मला आहे ना.
बस दोघांचं दोघांचं एकाच असलं तर जमतं.
बाबा बाबा हे बघ,
हम्म हा, आता बघू शकता दादा, हे आमचे छोटे सरकार.
ही माझी गाठलं कर,
हा
ही माझी गुखाची थोबड तोंडा.
हा, तेवढंच येईन तुम्हाला माझ्यासारखं.
माका
नाही लगेच तशी बोलायचंच नाही ना.
माझ्यासारखंच आहे रे.
माझे डोळे कत गप्प
हो,
तोंडावर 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 दुखलं झालं.
येऊ द्या आलं तर.
छोटा बायको
काय करताय मग फळाच?
खवळा म्हटलं, खवळायला शिवाय मला करमत नाही, तुला माहित आहे ना? माहित आहे ना?
आधे गुरा कित खोपे मैं जाबी कूत मैं के कुतरी पुतल माते
<laughs>
नाचित को कुतल पात कुतल पात कुतल पात गुखाचा.
मायावर नुसती घेऊन
जाबे गो जाबे गो जाबे गो जाबे.
अंदाज केले बोलवाल
अजून मला नाही.
मग कोण आहे?
काय पाहुणे काय करते?
मैं कुछ भी खुद मी कुनु
हा का, म्हणजे मी येड आहे.
आई हम
हसू नको, हसू नको म्हणजे.
मग ये
कोण सांगणार तुला मला फोन?
हम्म हम्म हम्म. बरं, आता बघू शकतात काम सध्या आवरा आवरी चालू आहे. तर बघू शकतात हे कोण आहे?
गुखाला
हा, तिथं कोण आहे?
गुखाला
हा, हे कोण आहे? तर बघू शकतात मित्रांनो, आता सध्याला इथं लाव.
हा गुखा काय
तर चला मंडळी, आता जातो मी कामाला.
जा जा कामाला.
<laughs>
जाऊ तू
कामाला जातो. हा,
जा, काम केलं तर पैसे येते.
चालतंय, ठीक आहे, चला बाय बाय.
मला खायचंय.
हम्म.
हा बोल. हॅलो तू तू माझ्या बायकोने गुखात आहे.
<laughs>
बाय बाय, लाईक कर का चिपका.
Okay bye.
Bye.